नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण सुपरफूड म्हणजे पालेभाजीची रेसिपी बघणार आहोत. पालेभाज्यांना सुपरफूड असे म्हटले जाते. पालेभाज्यांचे सेवन हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आज आपण आंबट चुक्याची भाजी करणार आहोत. आंबट चुका बघा असा असतो दिसायला, साईज लहान असते पानांची आणि जाडसर पानं असतात. पालकसारखाच दिसतो हा, पण पानांचा आकार थोडासा वेगळा आहे. या आंबट चुक्यामध्ये vitamin A, vitamin B one, vitamin C two तसेच व्हिटॅमिन बी नाईन असते आणि ऑक्साईड आणि ॲसिडची मात्राही भरपूर असते. यामध्ये रिच पोटॅशियम, कॅल्शियम, सोडियम, आयर्नही असते, तसेच प्रोटीन आणि फायबरही असते आणि फॅट खूप कमी असतात, म्हणून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आंबट चुक्याची भाजी ही खायलाच हवी. अगदी भरपूर पोषक तत्व असतात या भाजीमध्ये आणि तुम्ही बघू शकता आंबट चुक्याची भाजी अगदी लाजवाब झालेली आहे. कलरही सुंदर आलेला आहे आणि इतकी चवदार होते नाही, तुम्ही नक्की बनवा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. चुका मी निवडून घेतलेला आहे, त्याची देठं पूर्ण काढून टाकायची आणि पानं घ्यायची. आंबट चुक्याची चव ही आंबट असते, त्यामुळे आपण थोडीशी शेपूची भाजी याच्यामध्ये टाकणार आहोत. अगदी थोडीशी टाकायची आहे, तुम्ही बघू शकता मी थोडीशीच घेतलेली आहे. याने आंबटपणाची चव थोडीशी बॅलन्स होते आणि शेपू टाकल्याने चवही अगदी मस्त लागते. आंबट चुक्याची पानं मी आधी धुवून घेतली, नंतर चिरून घेतली, आता ती एका कुकरच्या डब्यामध्ये टाकलेली आहे. शेपूसुद्धा आपण धुवून चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. पालेभाज्या या नेहमी अगदी चांगल्या धुवून घ्यायच्या, दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण याला माती असते. पालेभाज्या जर नीट धुतल्या नाही तर खाताना ती भाजी कचकच लागते. आता मी याच्यामध्ये पाच ते सहा पाकळ्या लसूण टाकलेला आहे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची तोडून टाकलेली आहे आणि पाऊण ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. छोटा ग्लास आहे तो, पाऊण ग्लास मी टाकलेला आहे पाणी. पालेभाज्यांना स्वतःचं सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत दुसऱ्या डब्यामध्ये आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, छोटी वाटी आहे अगदी. आता याच्यामध्येही पाणी टाकूया आणि दोन्ही डबे आपण कुकरला लावणार आहोत. हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे तुम्ही पालेभाजीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण पालेभाजी मॅश करताना हरभऱ्याची डाळसुद्धा मॅश होऊन जाते, म्हणून मी वेगळी शिजवणार आहे. आता हे दोन्ही डबे आपण कुकरला लावून घेऊया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. अगदी छान मऊ शिजवून घ्यायची आहे पालेभाजी आपल्याला, म्हणजे ती अगदी एकजीव होते आणि खातानाही अगदी मस्त लागते. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. कुकर थंड झाल्यानंतर त्यातले डबेही बाहेर काढलेले आहे. आता आपण हरभऱ्याची डाळ शेंगदाणे शिजले आहेत का ते बघूया, त्याचबरोबर पालेभाजीही शिजली आहे का ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता डाळ आणि शेंगदाणे अगदी छान मऊ शिजलेले आहेत. आणि आंबट चुक्याची पानंही बघूया आपण आणि तुम्ही बघू शकता तेही छान शिजलेलं आहे. आता या डब्यातलं पाणी आपण बाजूला काढायचं आहे. एका वाटीमध्ये आपण याच्यातलं पाणी काढूया. ते टाकून नाही द्यायचं, भाजी करताना ते पाणी आपण वापरणार आहोत, पण भाजी मॅश होत नाही त्याच्यामध्ये जर पाणी असलं तर, त्यामुळे पाणी काढून टाकायचं आणि नंतर ही भाजी चांगली मॅश करून घ्यायची.
पाणी काढल्यानंतर आपण चमच्यानेच ही भाजी मॅश करणार आहोत. बरेच जण मिक्सरमध्ये काढतात किंवा हँड मिक्सरने भाजी बारीक करतात, पण त्याने चव बदलते, त्यामुळे आपण चमच्यानेच ही भाजी अगदी चांगली बारीक करून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण थोडंसं बेसन पीठसुद्धा टाकायचं आहे मॅश करून झाल्यावर. बघा, अगदी छान मऊ शिजलेली आहेत ही पानं, त्यामुळे भाजी अगदी पटकन मॅश होते आहे. एक चमचाभर बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जास्त नाही टाकायचं कारण आपण हरभऱ्याची डाळसुद्धा टाकलेली आहे, म्हणून चमचाभरच बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठाने भाजीची चवही मस्त होते, त्याचबरोबर भाजी मिळून येते, एकजीव होते अगदी. आता याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे हे शिजवले होते ना एका डब्यामध्ये, ते टाकून घेऊया. तुम्ही पालेभाजी शिजवताना त्यामध्येच हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकू शकता, पण आमच्या घरामध्ये ना डाळ आणि शेंगदाणे असे दिसले पाहिजे भाजीमध्ये, त्यामुळे मी वेगळे शिजवून घेतले आहेत. बरेच जण एकत्र सगळं शिजवून घेतात तरीसुद्धा चालतं, पण भाजी मॅश करताना हरभऱ्याची डाळसुद्धा मॅश होऊन जाते, ती दिसतच नाही भाजीमध्ये, म्हणून मी अशी वेगळी शिजवून घेतलेली आहे. आता अगदी छान मिक्स करून झालेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता अशीच किती छान दिसते आहे. फोडणी दिल्यावर तर अप्रतिम चव होते याची. आता फोडणीची तयारी करूया. यासाठी मी एक वाटण तयार करणार आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं असं वाटण तयार करणार आहे मी. पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा तयार झालेला आहे. पालेभाजी शिजून तयार आहे आणि ठेचाही तयार आहे. चला तर मग आता फोडणी करायला घेऊया. यासाठी मी एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण टाकूया बारीक चिरलेला. दोन लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. लसणाची फोडणी दिली ना पालेभाजीची चव अगदी मस्त होते. त्याचबरोबर एक चमचा मोहरी टाकलेली आहे, जिरेसुद्धा एक चमचा टाकलेले आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचाही आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा छान असा परतून घेऊया. हिरव्या मिरचीची आणि लसणाची कच्ची चव आहे ना ती जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. अगदी खमंग सुगंध सुटला की समजायचं छान परतून झालेला आहे. आता मी हळद टाकलेली आहे थोडीशी, हळदही आपण छान परतून घेऊया आणि सगळी फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये शिजवलेली पालेभाजी टाकूया. छान गरगटून घेतलेली आहे आपण ही पालेभाजी, त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे अगदी एकजीव झालेली ही भाजी तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला घट्ट पातळ जशी भाजी आवडत असेल तसं पाणी तुम्ही टाकून घ्या. मी मध्यम करणार आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपण जे पाणी बाजूला काढलेलं होतं ना पालेभाजी शिजवलेलं, तेच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हरभरा डाळ शेंगदाणा शिजवलेलं पाणी आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. बाकी एक्स्ट्रा पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, पालेभाजी शिजवलेलं पाणीच आपण वापरलेलं आहे या भाजीसाठी आणि मला पाहिजे तेवढी घट्ट भाजी अगदी छान झालेली आहे. आता मी गूळ टाकते आहे याच्यामध्ये थोडासा, अर्धा चमचा गूळ टाकलेला आहे, कारण जास्तही टाकायचं नाही, गोड करायची नाही भाजी ही, आंबट आणि गोड अशी भाजी व्हायला हवी तरच मस्त लागते खायला.
आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर दीड चमचा शेंगदाण्याचा कूटही मी याच्यामध्ये टाकणार आहे. शेंगदाण्याच्या कुटाने ही अगदी खमंग लागते ही भाजी. शेंगदाणे आपण अख्खे अख्खे टाकलेले आहेत, पण थोडासा शेंगदाण्याचा कूटही टाकायचा. आता सहा ते सात मिनिटे आपण ही भाजी उकळून घेणार आहोत. तर मस्त अशी आंबट चुक्याची गरगटी भाजी तयार होऊन जाईल. आपण छान गरगटून घेतलेली आहे बेसन पीठ वगैरे सगळं टाकून, म्हणून याला गरगटी भाजी असं सुद्धा म्हणतात. आता सहा ते सात मिनिटानंतर आपण बघूया. आणि तुम्ही बघू शकता सहा मिनिटे मी ही भाजी उकळून घेतलेली आहे आणि अगदी मस्त एकजीव झालेली आहे. कलर बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतो आहे. खायला इतकी चविष्ट लागते ना ही भाजी. तुम्ही गरमागरम भातावर टाकून खा, हा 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 अगदीच स्वादिष्ट लागते. गरमागरम भाकरी चुरूनही खायची याच्यामध्ये अगदी मस्त लागते. आणि तयार झालेली आहे आंबट चुक्याची गरगटी भाजी किंवा हटेव भाजी. बघा किती छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर आजची ही आंबट चुक्याची भाजी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा हटीव भाजीची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी, टेस्टी आणि हेल्दी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.